Bmc electionची पडघम कुठेतरी मुंबईमध्ये वाजायला लागलेले आहेत. मराठी अमराठी वाद चांगला चिघळलेला आहे आणि त्याच्यावरून मोर्चे निघतात, मोठमोठ्या राजकीय नेत्यांची भाषणं होत आहेत. या सगळ्यांमध्ये कुठे ना कुठेतरी Bmc election असं वाटतंय की ते मराठी आणि अमराठी मुद्द्यांवरती होणार आहे. कारण बघा, माझा जन्म तर मुंबईचा आहे, गेले कित्येक वर्ष मी मुंबईमध्ये राहतो. तेव्हा आपण बघतो तर काय बघतो, ओके, आज पण मुंबईमध्ये तुम्ही बघता तर रस्त्यांची अवस्था चांगली नाहीये. ट्रॅफिक हा तर गोंधळ असतोच असतो की मुंबईमध्ये ट्रॅव्हल करायचं म्हणजे टेन्शनच येतं. जेव्हा आपण मुंबई म्हणतो तेव्हा मुंबईमधला आलं ट्रान्सपोर्ट, तर ट्रान्सपोर्टमध्ये आज मुंबईमध्ये काय काय ऑप्शन आहेत. ओके, दिल्लीची मेट्रो तर कधीच कंप्लीट झाली, पण मुंबईची मेट्रो अजूनपर्यंत रेडीच होते. मुंबईची म्हणण्यापेक्षा आता मी एम एम आर रिजनची म्हणेन. समुद्रावरून आपल्याला छान सुंदर अशी हवा पण मिळते, पण तरी सुद्धा आजकाल मुंबईमध्ये पोल्युशन दिवसेंदिवस वाढायला लागलंय. तर याच्यासाठी रिस्पॉन्सिबल कोण आहे? तर बघा, याचं साधं सरळ सोपं उत्तर जे पॉलिटिशियननी शोधून काढलेलं आहे ते आहे म्हणजे मुंबईमधून जे बाहेरचे लोक येतात त्याच्यामुळे मुंबईचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यावरती प्रचंड ताण पडतो आणि त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी मुंबईमध्ये या गैरसोयी क्रिएट होतात. मुंबईमध्ये दिवसेंदिवस ट्रॅफिक वाढत आहे, मुंबईमध्ये पोल्युशन वाढत आहे. तुम्हाला वाटतं का की फक्त हे एकच कारण आहे की मुंबईमध्ये बाहेरचे लोंढे येतात त्याच्यामुळे मुंबईचं इन्फ्रास्ट्रक्चर अपुरं पडतंय? कारण जर तुम्हाला आठवत असेल, मुंबईमध्ये बाहेरची लोक येत आहेत तर कित्येक वर्षापासून येतात, पण मुंबईची लोकल ट्रेन माझ्या जन्मापासून जशी मुंबईची लोकल ट्रेन होते, म्हणजे जग सगळं बदलतंय, मुंबई बदलते, मुंबईची स्कायलाईन बदलते, पण मुंबईची लोकल ट्रेन बदलते का? मुंबईची लोकल ट्रेन पूर्वी होती ती तशीच आहे. मुंबईच्या लोकल ट्रेन बद्दल तर कोणी काही बोलायला पण तयार नाहीये. आता मध्ये आम्ही आणि प्रेरणा पनवेलवरून निघालेलो, प्रेरणाला वॉशरूमला जायचं होतं, तर पण वॉशरूमला घेऊन जाणार कुठे हा मोठा प्रश्न आहे. आणि जर स्पेशली तुम्ही कारमध्ये असाल तर, कारण आपले जे पब्लिक टॉयलेट्स आहेत तर त्यांची अवस्था तर तुम्हाला माहिती आहे आणि ते इनफ आहेत का, ते कुठे आहेत हे कोणाला काय माहितीच नाही आहेत. तर त्या पब्लिक टॉयलेट समोर तुम्हाला कार पार्क करता येणार नाही, तुम्ही टॉयलेटचा यूज करणार कसा? सो स्पेशली स्त्रियांसाठी तर काहीच नाही आहेत पब्लिक टॉयलेट्स मुंबईमध्ये. अरे पण बाबा, मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांचं काय? ओके, मोठमोठे टोलेजंग बिल्डिंग उभे राहतात, पण तेथे जे राहणारी लोक आहेत तर त्यांच्यासाठी खेळण्यासाठी, त्यांच्यासाठी टाइम स्पेंड गार्डनच नाहीये, रिक्रिएशन एरियाच नाहीये. असे अनेक प्रश्न मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी निर्माण झालेले आहेत. मुंबई मराठी लोकांची आहे, अमराठी लोकांची आहे, हा वाद तर चालू राहील आणि त्या इमोशनल मुद्द्यावरती पण वोटिंग होईल. आणि त्याच्या पलीकडे जाऊन पण ॲज अ मुंबईकर म्हणून आपल्याला काय वाटतं मुंबईबद्दल आणि कोणते मुद्दे या मुंबईच्या Bmc electionच्या दरम्यान चर्चेले गेले पाहिजे, तुम्ही पण मला कमेंट करून सांगा.